काल झी सिनेमावर राजकुमारचा वक्त पिक्चर सुरू होता आणि योगायोग असा की मी जिथून पिक्चर पाहायला सुरुवात केली आणि तिथंच राजकुमारचा सुपरहिट डायलॉग आला, जिनके खुद के घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर पत्थर नहीं मारा करते. फुल स्वॅग मध्ये राजकुमारनं हा डायलॉग मारला आणि तिथंच आठवली ती काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या भाऊसाहेब लटपटेंनी दिलेली मुलाखत. त्यांनी या मुलाखतीत दोन हजार चौदा साली घडलेलं एक खून प्रकरणाचे थेट आरोप सुरेश अण्णा धसांवर केले. तर काय आहे हे खुनाचं प्रकरण, या प्रकरणात सुरेश धसांचं नाव कसं आलं होतं, चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहतायत Maharashtra Bhumi. पंचवीस एप्रिल दोन हजार चौदा शुक्रवारचा दिवस. आष्टी तालुक्यातील दादेगावच्या भिल्ल वस्तीत नेहमीप्रमाणे शांतता होती. याच वस्तीत संजय उर्फ बुट्ट्या शिवराम गायकवाडचं घर होतं. सकाळी नऊ दहा वाजेच्या सुमारास तो आपल्या घरातून बाहेर आला आणि समोरच्या पानटपरीवर जाऊन गुटख्याची पुडी घेतली. बुट्ट्या ह्या भागात प्रसिद्ध होता, म्हणजेच भाई दहशत असणारा व्यक्ती असं म्हणता येईल. टपरीवरून गुटखा घेतल्यानंतर काही काळ तो तिथंच थांबला, पण इतक्यात अचानक आठ ते दहा जणांनी भरलेली एक गाडी आली. बुट्ट्याला समजलं की हे नक्की आपला गेम वाजवायला आले असणार. त्यानं लागोलाग तिथून गावच्या दिशेनं पळ काढायचा प्रयत्न केला. त्यांची पावलं हळूहळू तिथून निघायला लागली. तो पळ काढतोय हे पाहून गुंडांच्या गाडीनं देखील वेग वाढवला. पुढे बुट्ट्याची पावलं जोरात गावाच्या दिशेनं धावायला लागली. त्याचा वेग वाढला. त्याला धावताना पाहून गुंडांनी आणखी वेगानं त्याच्या मागे गाडी लावली. अगदी चित्रपटात दाखवता तसा सीन क्रिएट झाला. गावाच्या दिशेनं जीव वाचवण्यासाठी धावणारा बुट्ट्या आणि त्याच्या मागे गाडीतून लागलेले गुंड, सगळं चित्तथरारक होतं. काही वेळ पाठलाग केल्यानंतर गुंडांनी बुट्ट्यावर तीन गोळ्या झाडल्या. त्यातली एक गोळी बुट्ट्याला लागल्यानं तो खाली कोसळला. त्यानंतर गुंडांनी त्याच्यावर गुप्त्या, तलवारी आणि कोयत्यानं रपारप वार केले आणि बुट्ट्याचा निर्घृण शेवट झाला. त्यानंतर हे गुंड फरार झाले. बुट्ट्याचा खून झाला तेव्हा आजूबाजूला भरपूर लोक होते, मात्र कोणाचीही त्याला वाचवण्याची हिंमत झाली नाही. पण नंतरच्या काळात हे खून प्रकरण भरपूर गाजलं होतं. त्यावेळी बुट्ट्याच्या पत्नीनं न्यायासाठी लढा देखील दिला होता. तिचं बुट्ट्याच्या जीवाला धोका असल्याची तक्रार देखील तिनं आष्टी आणि beed पोलिसांना दिली होती. मात्र त्यावेळी तिच्या तक्रारीचं कोणीही गांभीर्य घेतलं नाही. घेतलं असतं तर कदाचित आज बुट्ट्या जिवंत असता. पण नंतर बुट्ट्याच्या पत्नीनं दिलेल्या जबाबावरून भुजंग विधाते, शामराव विधाते, अमोल विधाते आणि विकास बाजीराव आमटे यांना अटक करण्यात आली होती. तर त्यांची चौकशी केल्यानंतर आष्टीच्या गुन्हे शाखेनं आणखी पाच जणांना ताब्यात घेतलं होतं. त्यात राहुल उर्फ आबासाहेब धस, सचिन उर्फ बाळू तांगडे, भाऊसाहेब रणसिंग, शेख अझर शेख एजाज आणि दीपक चव्हाण यांना अटक करण्यात आली. तर काही दिवसांनी मल्लीनाथ उर्फ अप्पा सोनवणेला लातूरमधून अटक केली गेली. असो, पण हे प्रकरण घडलं होतं तेव्हा विरोधात असलेला शिवसेना भाजपनं या मुद्द्यावरून सत्ताधारी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला मोठं धारेवर धरलं होतं. तसंच स्वतः गोपीनाथ मुंडे यांनी देखील त्यावेळी बुट्ट्या गायकवाडच्या घरी भेट दिली होती. शिवाय रामदास आठवले यांनी सांत्वन करण्यासाठी बुट्ट्या गायकवाडच्या घरी आलेले. आता या हत्येवर स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की बुट्ट्या गायकवाड ह्या त्यावेळी गोपीनाथ मुंडेंसाठी निवडणुकीचं काम करायचं आणि त्यामुळं लोकसभेला गोपीनाथरावांच्या विरोधात उभ्या असलेल्या सुरेश धसांच्या गुंडांनी बुट्ट्याची हत्या केली असावी, असा आरोप आजही मुंडे समर्थक करताना दिसत आहेत. तर राष्ट्रीतील अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडेंचे समर्थक असलेले भाऊसाहेब लटपट यांनी एका वाहिनीला काल मुलाखत दिली. त्यामध्ये त्यांनी बुट्ट्या गायकवाडच्या हत्येमागे सुरेश धस आणि त्यांच्या दुसऱ्या पत्नी प्राजक्ता धस यांना जबाबदार ठरवलंय. तर त्यांनी असा देखील आरोप लावलाय की बुट्ट्या गायकवाडला मारण्यासाठी ज्या हत्यारांचा वापर करण्यात आलेला ते हत्यार सुरेश धसांच्या शेतात दासादादांच्या म्हणजे सुरेश धसांच्या वडिलांच्या पुतळ्याजवळ आढळून आले. त्यामुळे या प्रकरणाची पुन्हा चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली. त्याशिवाय बऱ्याच मुंडे समर्थकांनी सुरेश धसांवर गुंडगिरीचे देखील आरोप लावले. समाज माध्यमांवर मुंडे समर्थकांनी तुरुंगात असलेल्या दारासिंग भोसले गँग सोबत सुरेश धसांचे संबंध जोडले. त्यामुळे आता खरं काय आणि खोटं काय हे तर चौकशी केली तरच कळणार, पण चौकशी होणार का हा देखील एक मुद्दा आहे. आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.